पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
नाशिकमध्ये नवरा बायकोने आयुष्य संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नाशिकच्या घोटा परिसरात ही घटना घडली असून धावत्या ट्रेनसमोर उडी मारून दोघांनी आत्महत्या केली. या घटनेमुळे नाशिकमध्ये खळबळ उडाली आहे. या प्रकरणाचा तपास नाशिकच्या घोटी पोलिसांकडून सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार नाशिकच्या घोटी परिसरातील रेल्वे लाईनमध्ये राहणाऱ्या एका दाम्पत्याने बुधवारी आत्महत्या केली. दोघांनी धावत्या ट्रेनसमोर उडी मारून आयुष्य संपवलं. दिनेश सावंत वयवर्ष 38 आणि त्याची बायको भाग्यश्री सावंत वयवर्ष 33 अशी आत्महत्या केलेल्या नवरा बायकोंची नावे आहेत. दोघांचे 2013मध्ये लग्न झाले होते. दिनेश आणि भाग्यश्री यांनी 11 वर्ष सुखी संसार केला. सुधानगर घोटी परिसरात राहणाऱ्या दिनेश आणि भाग्यश्री यांनी इगतपुरीच्या दिशेने जाणाऱ्या सुपरफास्ट एक्सप्रेससमोर उडी मारून आत्महत्या केली. घटनेची माहिती मिळताच घोटी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी दोघांचे मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवले. त्यांनी आत्महत्या का केली यामागचे कारण अद्याप समोर आलेले नाही. या प्रकरणी घोटी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.